फक्त असं पकडायचं बघा, बस. आणि बघा हे असं सगळं तुम्हाला माहिती आहे देवा.
द्या माऊली. नाही, मला काय नाही समजत.
बरं, पकड पकड. हा, बस. दूध दोन्ही हाताने असं, हा.
हा, काय करू आता?
आणि सगळं हे असं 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 सगळ्याला कॅप्चर करा ना. आता मी जातो.
बाबा, उडी मार.
तो कॉल आला तुम्हाला.
घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे. तुम्ही ऐका रे हे कान, माझ्या विठोबाचे गुण. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. मनात येते धाव घेई, राहे विठ्ठलाच्या पायी. तुका म्हणे माझ्या जीवा, नको सोडू या केशवा. घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे. आमच्या गोकुळ कॉम्प्लेक्स मधील सर्व आमच्या बाळगोपाळ मंडळींचा आनंद आहे हा. आज होळी आहे, काल होळी झाली, आज धुलवड आहे. थोडासा रंगपंचमीचा आनंद घ्यायचा. आणि आम्हाला कळलं की बोरलेला किंवा या सांगड्याला पाण्याची व्यवस्था बरी आहे, चांगली आहे. तर आम्ही आलोय. खूप छान इथले गावकरी मंडळी पण मला भेटले. सर्वांना माझा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बाबा, एक उडी मारा ना मस्त लांब.